नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सप्तशृंगी गडावरील सतीचा कडा म्हणजेच shitakada. shitakada याला सतीचा कडा असे देखील म्हणतात. शिवालय तीर्थापासून थोड्याच अंतरावर shitakada नावाची दरी आहे. ही दरी सुमारे बाराशे फूट खोल असून हा कडा खूप उंच व सरळ आहे. या कड्याचा वापर बलिदानासाठी होतो. गडावर काही संकट आल्यास काही होऊ नये म्हणून तेथे पशुबळी देण्याची पद्धत देखील होती. याला भाग देणे असे देखील म्हणत. तसेच देवीची कृपा व्हावी म्हणून या कड्यावरून लोटून बळी दिला जाई. या कड्याबद्दल एक विचित्र आख्यायिका अशी आहे. फार फार वर्षांपूर्वी एका बाईने नवस केला होता की तिला जर मुलगा झाला तर ती मुलासह सप्तशृंग गडावर गड चढून येणार होती व मुलासह दर्शन घेऊन देवीला नमस्कार करून बैलगाडीतून shitakada उतरणार होती. shitakada म्हणजे कुठलीही वस्तू कड्यावरून खाली टाकली तर तिचे भाताच्या शेतासारखे तुकडे तुकडे होणे. देवी बाईच्या इच्छेप्रमाणे नवसाला पावली व बाईला मुलगा झाला. नवस फेडण्यासाठी ती बाई आपल्या मुलाला घेऊन गाडीत बसली. आपल्या नवऱ्याला तिने गाडी शीतकड्यावरून नेण्यास सांगून मी केलेला नवस फेडावयाचा आहे असे सांगितले. तिचा नवरा तयार होईना. शेवटी त्या बाईचा घरगडी बैलगाडी चालवण्यास तयार झाला. सर्वांनी देवीची करुणा भावली. घरगडी, बैलगाडी, बाई व मुलगा कड्यावरून सुखरूप खाली उतरले. हा भयान नवस देवीने बाईकडून फेडून घेतला. आजही शीतकड्यावर गाडीच्या चाकोऱ्या दिसतात. या कड्याच्या वरच्या बाजूस वाऱ्याचा झोत मोठ्या मोठा असतो. सध्या येथे कड्याचा वरील भाग कुंपण घालून सुरक्षित केलेला आहे. हा कडा पवित्र समजून लोक दर्शन घेतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. नमस्कार.